त्याच्याबद्दल थोडंसं स्पष्टीकरण देते. महिलांसाठी हल्ली खूप चांगले चांगले कायदे झालेले आहेत. त्याच्यातला एक कायदा म्हणजे घटस्फोट, स्त्रीला काही त्रास होत असेल तर. आणि त्या कायद्यानंतर असं पण आहे की घटस्फोट घेतल्यानंतर स्त्रीला पुरुषांच्या प्रॉपर्टीचा अर्धा हिस्सा द्यावा लागतो. आता हे ह्या गोष्टीचा स्त्रिया इतका वाईट आणि घाणेरडा उपयोग करतात आहेत की नाही, त्याचं आताचं उदाहरण म्हणजे एक अतुल सुभाष प्रकरण झालेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यांनी अक्षरशः जीव दिला याच्या मागे. अर्थात ही कविता मी त्याच्या आधी लिहिलेली आहे, पण ती स्त्रिया कशा वागतात त्याच्यावरती दिलेली आहे. तर सादर करते मी कल्पना दिलीप मापुसकर, मीरा रोडहून. कायद्याने काय द्यावे, कायद्याने नीतिमत्तेचा केला गुळगुळीत हो गोटा, हव्यासाच्या भस्म रोगात बसल्या जादूगार नोटा, हव्यासाच्या भस्मरोगात बसल्या जादूगार नोटा. उणी धुणी भांडण तंटा, आरोपांचा आवाज मोठा, माथ्यावरच्या कुंकवाचा मळवट होता निव्वळ खोटा, माथ्यावरच्या कुंकवाचा मळवट होता निव्वळ खोटा. प्रेम होते धारांत खोटे, प्रेम होते धारांत खोटे, होती ती व्यापारात सराईत. अंग चोरट्या लाजाळूचे झाले पहा कसे कडू गिराईत, झाले पहा कसे कडू गिराईत. करकर वाजल्या होत्या मधुचंद्राच्या निर्मळ खाटा, करकर वाजल्या होत्या मधुचंद्राच्या निर्मळ खाटा, जीव अडकला जिच्यात तिने निवडल्या चंगळ वाटा, जीव अडकला जिच्यात तिने निवडल्या चंगळ वाटा. इति सहज झाला निर्णय, कोसळली जीव घेणी वीज, इति सहज झाला निर्णय, कोसळली जीव घेणी वीज. हमसून हमसून रडले तेव्हा माझे इंद्रधनु काळीज, माझे इंद्रधनु काळीज. सैल करतो आहे आता पाशप्रेमाचे मी जटिल, सैल करतो आहे आता पाशप्रेमाचे मी जटिल. सुंदर चेहऱ्या मागे कटुकारस्थान कुटील, कटुकारस्थान कुटील. कपटी बुद्धिवाद करुणी आखला वनवासी डाव, कपटी बुद्धिवाद करुणी तिने आखला वनवासी डाव. कायदा दाखवीत बळकावला हक्कातील अर्धा गाव, माझ्या हक्कातील अर्धा गाव, हक्कातील अर्धा गाव.